भंडारा जिल्ह्याच्या तुमसर मोहाडी विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार चरण वाघमारे यांनी आपल्या मतदारसंघात प्रचाराचा धडाका लावला आहे. दोन हजार एकोणवीस मध्ये जनतेने ज्यांना निवडून दिलं तो चौकीदार चोर निघाला असा टोला विरोधकांना त्यांनी लगावला आहे. तर दुसरीकडे आमदार जनतेचा काम करणारा हवा असे उमेदवारांना निवडून देऊ असं मत सर्वसामान्य लोकांमधून येत आहे.
जनतेमध्ये आपला खूप छान प्रतिसाद आहे. जनता आपला उत्साहित आहे. आपला भारतीय लोकशाही हे जगात सर्वात मोठी आपला लोकशाही आहे आणि दिवाळीचाही पावन पर्व सुरू आहे आणि लोकशाहीचाही पावन पर्व सुरू आहे. महाराष्ट्राच्या निवडणुका आपला लागलेल्या आहेत. आपला प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आता जनता जनार्दन जे आहे, आपला ग्रामीण भाग येतो. ग्रामीण भागातल्या काय अडचणी असतात, त्यांना कोणी लाभ दिलेला आहे, कोणी बळ दिलेला आहे, जनसामान्यांसोबत कोण उभा राहतो, ह्या सर्व गोष्टी या ठिकाणी आपला येत असतात. म्हणजे मागील दहा वर्षाच्या काळात आपल्या विधानसभा क्षेत्राचा काय विकास झाला, नाही झाला, जनता जनार्दनाचा किती मान सन्मान झाला, आपला शासकीय योजनेचा लाभ कसा मिळाला, या सर्व गोष्टी आपला जनता जनार्दन आपला डोळ्यासमोर ठेवून आपला <clears throat> ते मतदान करत असतात. या सर्व गोष्टी आपल्या पुढे येतील. लाडक्या बहिणींना लाभ कसा मिळाला, शेतकऱ्यांना शेत किसा शेतकरी सन्मान निधी केंद्राकडून आणि राज्याकडून, आपला शहरातील विकास, वीज बिल माफ, आपला त्यानंतर जे आपला पहिले पेटी वाटप होती, आता भांडे वाटप होतात, हे असे अनगिनत योजना त्यांनी केंद्र आणि राज्य सरकार राज्य सरकार ही महायुतीची असल्यामुळे त्यांनी ज्या या लाभ दिलेला आहे ते सुद्धा आपला जनतेला कळणार आहे. या सर्व गोष्टी आपला पुढे येणार आहेत आणि हेच मुद्दे या निवडणुकीचा मुख्य केंद्रबिंदू राहणार आहे.
आमदार असताना जे कामं केले त्या कामाची आठवण करून देत आहोत आणि ज्या जनतेच्या मतावर राजू कारेमोरे निवडून आला त्यांनी स्वतःचा फायदा कसा घेतला हे सुद्धा जनतेला सांगत आहोत. या विधानसभा क्षेत्राच्या चौकीदार म्हणून ज्यांच्यावर आम्ही जबाबदारी दिली होती तो चौकीदारच चोर निघाला असल्यामुळे त्या चौकीदाराला बदलवण्याची गरज आहे असं आवाहन करत आहोत आणि माझ्या कामाचा परिचय देत आहोत.
तर दुसरीकडे तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्रात अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विद्यमान आमदार राजू कारेमोरे हे निवडणूक लढत आहेत, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून माजी आमदार चरण वाघमारे हे निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. त्यामुळे तेवीस नोव्हेंबरला येणाऱ्या निकालानंतर कळेल की या मतदारसंघात कोणत्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय होते आणि आजी आमदार माजी आमदारावर पुन्हा एकदा भारी पडतात काय की माजी आमदार विद्यमान आमदारांचा पराभव करतात हे पाहण्यासारखं असेल.